सॉरी सॉरी, मला लेट झालं.
नाही ग, मी पण आत्ताच आले. उभ्या उभ्या राख्याच बघत होते, पण काही पसंत नाही पडल्या.
बर चल. मला ना एक अशी राखी हवी आहे जी माझ्या भावाचं रक्षण करेल. तो एकदा बॉर्डरवर गेला ना की मग जीवाला घोर लागतो ग.
आपल्या भावांचं रक्षण आणि प्रगती होईल अशा ना राख्या मिळायला हव्यात ग. हे बघ क्षमा, माझ्या फ्रेंडचा मेसेज आलाय, तिने बघ काय पाठवलंय.
अरे वा, आपल्याला हव्या तशा राख्या मिळाल्यात.
हो ना, या राख्यांमध्ये स्फटिक आहे, टायगर स्टोन आहे, रुद्राक्ष, पांढरीचा मणी, रेडिएशन कवच म्हणजेच रक्तचंदनाचा मणी आहे आणि आर्थिक प्रगतीसाठी कमलगट्ट्याचा मणी सुद्धा आहे. पण या राख्यांचे उत्पादक कोण आहेत ते दिलंय का बघ बरं, नाही तर भाऊ सीमेवर आणि तू चायनाचे किसेवर.
हे काय ग, वरच लिहिलंय ठळक लाल अक्षरात, दिंडोरी प्रणीत महिला बचत गट निर्मित.
हा, बजेटमध्ये किती मस्त राख्या आहेत ना या.
हो ना, कॉल कर ना तुझ्या मैत्रिणीला आणि विचार तरी कुठे मिळतात त्या राख्या.
अगं, आपल्या जवळच्या dindori pranit स्वामी समर्थ केंद्रामध्ये या राख्या उपलब्ध आहेत. मी तर आजच जातोय राख्या घ्यायला, तुम्ही घेतायत ना?
मी तर आजच जातोय राख्या घ्यायला, तुम्ही घेतायत ना?